नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर चला आज आपण MANUU KI RASOIमधला विषय बघून घेऊया रेसिपीचा काय आहे. तर आजचा आपला रेसिपीचा विषय आहे नेस्ट, घरटी. हो, बरोबर ऐकलं आहे, घरटी बनवून घेणार आहोत आज आपण पक्ष्यांचे आणि त्यामध्येच त्याचे अंडीसुद्धा बनवून तयार करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल अशी पण काही डिश असते का? तर हो, अशी पण डिश असते आणि ही एकदम चटपटी तिखट आंबट अशी ही डिश आहे. मुलांना तर खूपच आवडेल अशी डिश आहे आणि युनिक डिश आहे. तर आपण ही डिश आपल्या किटी पार्टीमध्ये पण वापरू शकतो आणि मुलांच्या बर्थडेला पण वापरू शकतो किंवा स्नॅक्स म्हणून पण वापरू शकतो. तर बघा, यामध्ये अंडी पण आपण असेंबल करून घेतलेले आहे. दिसते ना अंडी घरट्यासारखे, पक्ष्यांच्या घरट्यांसारखे. तर बघा, या प्रकारे आपण इथे अंडी ठेवून घेतलेले आहे आणि सोबतच इथे कसं घरटीमध्ये, पक्ष्यांच्या घरट्यांमध्ये पालापाचोळा पण असतो, तर त्याचं लुक द्यायसाठी आपण इथे सांबार वापरणार आहे. तर आपण इथे सांबाराचा एक एक तुकडा इथे टाकून घेणार आहे, म्हणजेच इथे पालापाचोळा पण तयार होऊन जाते. तर बघा, पूर्ण हे घरटीचं रूप आलेलं आहे. तर चला आता आपण याची रेसिपी बघून घेऊया, याला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर मी इथे आलू घेतलेले आहे, अर्धा किलो आलू बॉईल करून घेतलेले होते मी आणि ते बारीक किसून घेतले. तुम्ही मॅश केले तरी चालेल. तर या प्रकारे बारीक किसून घेतलेले आहे मी. आणि यामध्ये आपण टाकणार आहे आता, बघू शकता, यामध्ये आपण टाकणार आहे एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि 5 ते 6 इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी. आणि त्यानंतर इथे टाकणार आहे आपण हिरवा सांबार बारीक चिरलेला. त्याचसोबत इथे टाकून घेणार आहे आपण यामध्ये बाइंडिंगसाठी 1 वाटी पनीर. तर पनीर टाकल्यामुळं ही डिश आपली एकदम हेल्दी बनणार आहे. तर हे 1 वाटी मी इथे पनीर टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर सोबतच इथे आपण टाकलेलं आहे बेसिक मसाले, तिखट, मीठ, हळद, काळा मसाला आणि चाट मसाला. चाट मसाला टाकल्यामुळे यामध्ये मीठ कमी टाकायचं, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं. तर यामध्ये आपण पूर्ण मिक्स करून याचा असा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि डो तयार करून घेतल्यानंतर असा एक गोळे घ्यायचे आहे, छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि हे गोळे असे हाताने थोडे दाबून याला आकार द्यायचा आहे छान घरटीचा. तर घरटीचा आकार म्हणजे आपण कणकेचे दिवे पण बनवतो असे, तो म्हणजे कोण कोण असे दिवे बनवते तर त्यांना ते कळलं असेलच. तर असे प्रकारे आपण दिवे बनवतो कणकीचे, त्याच प्रकारे आपण आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर हा प्रकार घरटीच्या आकारासारखा पण होतो. आलू चिकट असते, हाताला चिपकते, तर तुम्ही इथे पाणीसुद्धा लावू शकता हाताला, तर हे मिश्रण आपल्या हाताला चिपकणार नाही. तर बघा, या पद्धतीने आपल्याला इथे घरटे तयार करून घ्यायचे आहे. तर एक एक करून आपण हे घरटे तयार करून घेतलेले आहे आणि हे घरटे आपल्याला इथे असे परत आपण एक दुसरा घरटा पण तयार करून घेऊया.
बघू शकता त्याच प्रोसिजरने त्याच सेम पद्धतीने आपण हे दुसरं घरटं पण इथे तयार करून घेऊया. बरोबर हाताला असं म्हणजे प्रेस करून थोडं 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 साईड साईडचे काठासुद्धा याचे दाबत आणून बरोबर करून घ्यायचं. आणि याला आपण प्लेटमध्ये उलटं ठेवूया, कारण सरळ जर ठेवलं तर ते खालून चपकेल आणि वरून त्याचा शेप थोडा पसरून जाईल. तर मी एक एक करून इथे पूर्ण घरटेसुद्धा तयार करून घेतलेले आहे, बघू शकताय आपण. आणि आत्ता याची नेक्स्ट प्रोसिजर बघू. आपल्याला इथे अंडी पण तयार करायची आहे. तर या अंडीसाठी मी इथे घेतलेलं आहे पनीर, एक पाव पनीर आहे, बारीक किसून घेतलेलं आहे मी. तर यामध्ये आपण बाइंडिंगसाठी टाकून घेऊया 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. त्यासोबतच इथे टाकलं आहे मी काळे मिरी पावडर आणि जिरे पावडर, तर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर याला छान इथं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर छान इथे असं पाणी टाकायची गरज नाही आहे, यामध्येच मॉइश्चर असतं पनीरमध्ये. तर याला छान मिक्स करून इथे मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. तर याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाताने मिक्स करून घेतल्यानंतर याला थोडं चेक करायचं की आपण इथे गोळाबरोबर बनतो आहे का. जर बनत असेल तर आपली कन्सिस्टन्सी बरोबर आहे, आणि जर बनत नसेल, तो असा ओबडधोबड बनत असेल किंवा जास्त क्रॅक येत असेल गोळ्याला, तर आपण इथे परत कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. तर या प्रकारे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, पनीर बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तर हीच आपल्या घरट्यातली अंडी बनून आहे, तर म्हणजे अंडी बनून तयार होणार आहे. तर बघू शकता या शेपमध्ये या पद्धतीने तुम्ही असे पनीर बॉल्स बनवून तयार करून घ्यायचे आहे. आणि रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि सोबतच शेअर करायला पण विसरू नका. तर असे आपले पनीर बॉल्स बनवून तयार आहे. तर नेक्स्ट प्रोसिजर काय आहे ते बघून घेऊया आपण. इथे मी घेतलेला आहे 2 चम्मच मैदा, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं अर्धा चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. आणि सोबतच मी इथे टाकलं आहे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर. जर तुम्हाला इथे कॉर्नफ्लॉवर नसेल टाकायचं तर तुम्ही मैदासुद्धा टाकू शकता, फक्त मैदासुद्धा वापरू शकता, पण मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्हीसुद्धा वापरलेले आहे. तर आपण याची अशी स्लरी तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये आपण याची पातळ अशी स्लरी तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही स्लरी तयार करून घ्यायची आहे. तयार छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे लम्प्स राहणार नाही. तर बघू शकता अशी छान स्लरी तयार झालेली आहे आपली. चम्मचनी वर केलं तर बघू शकता कन्सिस्टन्सी त्याची. आणि चम्मचला मागून बघा, छान असं डीप केल्यानंतर पण आपला चम्मच छान कोट झालेला आहे. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर नेक्स्ट प्रोसिजर आहे आपली याची नाही, नेक्स्ट प्रोसिजर आहे आपली याची शेवई. तर मी इथे घेतलेले आहे शेवया. ज्या शेवया आपण शिरखुर्मामध्ये वापरतो त्या या शेवया आहे, बारीक शेवया. तर याला थोडा हाताने क्रश करून घ्यायचे आहे, कारण ह्या लांब असतात. तर याला क्रश केल्याच्या नंतर आपले जे हे घरटी होते ते घरटी आपण या स्लरीमध्ये डीप करायचे आहे. छान पूर्ण प्रकारे त्याला डीप करून घ्यायचे आहे आणि ते आधीच नरम असते थोडं, तर हाताने त्याला थोडं शेप देत राहायचं आहे आणि एक्सेस जास्त जे स्लरी आहे ते खाली काढून घ्यायची आहे त्यात. आणि त्यानंतर आपण हे इथे शेवयामध्ये डीप करून घेऊ. त्या ज्या बारीक सेवई आहे त्यामध्ये आपण याला डीप करून घेऊया. चांगलं सेवया त्यावर कोट करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता, या प्रकारे आपण इथे पूर्ण बारीक शेवया त्याच्यावर डीप करून घ्यायच्या आहे, म्हणजेच कोट करून घ्यायचे आहे, सॉरी. बघू शकता तुम्ही, या प्रकारे इथे करून घ्यायच्या आहे त्या. आणि याच प्रकारे आपल्याला दुसरेसुद्धा घरटी पूर्ण तयार करून घ्यायचे आहे एक एक करून. तर मी इथे गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर त्यात गरम तेलामध्ये आपण हे पनीर बॉल्स तळून घेऊया, डीप फ्राय करून घेऊया. तर इथे अंडी ज्या प्रकारे असतात ना त्या प्रकारे याला गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि छान प्रकारे डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघू शकता, या प्रकारे आपले पनीर बॉल्स तळून तयार झालेले आहे. एक एक करून पूर्ण पनीर बॉल आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि याच गरम तेलमध्ये आपण आपले जे घरटी बनवून घेतलेले होते ते घरटीसुद्धा आपण डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर गॅस आपली मीडियम टू स्लो आचवर करायची, नाहीतर आपल्या ज्या शेवळ्या आहे त्या जळून जाईल तेलामध्ये आणि आलू जे आहे ते बरोबर तळले जाणार नाही. बघू शकता फ्रेंड्स, आपले घरटे बनवून तयार आहे. असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला छान तळून घ्यायचे आहे आणि छान असे त्यातलं एक्सेस तेल जे आहे ते पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आणि बघू शकताय तुम्ही या प्रकारे. तर असा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, जेणेकरून ते घरटी कसे असतात ना एकदम ब्राऊन कलरचे वाळलेल्या पाचोळ्याचे, त्या प्रकारे इथे कलर येऊ द्यायचा आहे. त्याचप्रकारे आपलं दुसरं घरटं पण आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा, मी असे असेंबल करून घेतलेलं आहे आणि गुड्डूलाही ट्राय करायला दिलेली आहे. तर कशी वाटली आजची डिश नक्की ट्राय करा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.